नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशिभविष्य 14 जुलै ते 20 जुलै 2025. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मेष, चतुर्थातील रवीचे भ्रमण घर, जागा, वाहन यांच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी अनुकूल राहील. सप्ताहात मित्र सहकारी वर्गाशी समज गैरसमज संभवतात. हितशत्रूवर विजय मिळेल. छोटे सहली प्रवास होतील. वृषभ, नोकरीसाठी छोटे प्रवास घडवणारा हा कालखंड आहे. कर्तृत्व सिद्ध करण्याची देखील संधी मिळेल. तीर्थयात्रा सहली होतील. सप्ताहात नोकरी व्यवसायात गोंधळाची स्थिती निर्माण होईल. वरिष्ठांशी समज गैरसमज होतील. मिथुन, सप्ताहात आर्थिक उलाढाली होतील. वारसा हक्काची देखील कामे होतील. कौटुंबिक समस्यांवर तोडगा निघेल. वरिष्ठांकडून होणारी मानहानी सहन करावी लागेल. उद्योगधंद्यात मंदीसारखी स्थिती राहील. प्रवास जपून करावेत. कर्क, राजकीय सामाजिक क्षेत्रात मोठे पद प्रतिष्ठा मिळेल. तरुणांचे विवाह जमतील. सप्ताहाच्या सुरुवातीला प्रवास जपून करावेत. दूरचे प्रवास परदेशगमनाचे देखील बेत आखाल. गुरुजनांचा सहवास लाभेल. नोकरी धंद्यात मनासारखे यश प्राप्त होईल. विद्यार्थ्यांसाठी प्रगतीचा काळ. सिंह, कर्जाची कामे होतील. घर, वाहन यासाठी खर्च होतील. नवीन नोकरीची देखील संधी मिळेल. सप्ताहात तरुणांचे विवाह जमतील. भागीदारीतील व्यवसायाची संधी मिळेल. मानसिक स्थिती खराब राहील. कन्या, मोठ्या व्यक्तींच्या ओळखी होतील. भावंड, नातेवाईक यांच्या गाठीभेटी होतील. सरकारी कामात यश मिळेल. शेअर सारख्या व्यवसायात फायदा होईल. भागीदारीमध्ये नुकसान संभवते. तूळ, दशमातील रवीचे आगमन अधिकार वाढवणारे असून नोकरीत प्रमोशन होईल. वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. राजकीय क्षेत्रात देखील मोठे पद मिळेल. प्रतिष्ठा, मानसन्मान, मोठे पुरस्कार, सत्कार होतील. नवीन नोकरी व्यवसायाची संधी मिळेल. वास्तुसौख्य मिळेल.
वृश्चिक, गुरुजनांचा सहवास लाभेल. नातेवाईक भावंडांचा सहवास लाभेल. प्रसिद्धी पुरस्कार मिळेल. सप्ताहात घर जागेची कामे मार्गी लागतील. वडिलोपार्जित वारसा हक्काच्या कामातून देखील या आठवड्यात लाभ होतील. धनु, पुढील महिन्यात मोठे प्रवास शक्यतो टाळावे. पथ्यपाणी पाळावे. पैशांची कामे होतील. मोठी गुंतवणूक होईल. छोटे प्रवास सहली होतील. मनोरंजनाचे देखील बेत आखाल. घरातील वातावरण आनंदी राहील. ज्येष्ठांची मात्र काळजी घ्यावी लागेल. मन थोडे अशांत राहील. मकर, भागीदारीमध्ये नवीन व्यवसायाची संधी मिळेल. जोडीदाराला अधिकार मिळतील. आरोग्याकडे विशेष लक्ष द्याल. नोकरीत वेतनवाढ होईल. हाताखालच्या लोकांचे चांगले सहकार्य राहील. कोर्ट कचेरीची कामे या आठवड्यात टाळावीत. कुंभ, षष्ठातील रवीचे आगमन पुढील महिन्यात नोकरी मिळवण्यासाठी अनुकूल राहील. नवीन नोकरीची देखील संधी मिळेल. दूरच्या प्रवासाचे यामुळे योग येतील. मोठे कर्ज मंजूर होतील. सप्ताहात मात्र आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराशी मतभेद संभवतात. तरुणांचे विवाह जमतील. मीन, शेअर मार्केट, म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक कराल. मित्र सहकारी यांची मदत होईल. सप्ताहात मोठे खर्च होतील. दूरचे प्रवास कराल. मात्र उत्तरार्धात शारीरिक मानसिक स्वास्थ्य खराब राहील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.